आज आपण पाहणार आहोत झटपट असा पनीर टिक्का मसाला कसा बनवायचा. अगदी हॉटेल स्टाईल आपण बनवणार आहोत आणि मेन म्हणजे सोप्या पद्धतीने कमी इन्ग्रेडियंट्समध्ये झटपट बनवून तयार होणारी भाजी आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी कशा पद्धतीने बनवले झ आणि चवीला देखील छान बनवून तयार होते घरच्या घरी, विकतसारखी सेम टेस्ट आपल्याला आणता येते. तर तुम्ही इथे पाहू शकता मी पराठे बनवलेले आहेत आणि त्याच्याचबरोबर पनीरची भाजी सर्व केलेली आहे. ती दिसा दिसायला जेवढी टेम्पटिंग दिसते, विकतसारखी दिसते, ते अशीच ती चवीला देखील छान झालेली आहे. तर पनीर टिक्का बनवणार आहोत, त्यामुळे मी इथे शिमला मिरचीचा वापर केला आहे. तर इथे मी एक कांदा मध्यम आकाराचा चिरून घेतला आहे, आठ ते दहा काजू घेतलेले आहेत, चार ते पाच लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर हे सर्व मी कच्चंच घेतलेलं आहे. जर हवं असेल तर तुम्ही थोडंसं कांदा आणि टोमॅटो बॉईल करून घ्या आणि थोडेसे काजू देखील उकळून घ्या पाण्यामध्ये, छान त्याचं जी स्मेल असते तर ती निघून जाईल. तर आता याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत आणि टिक्का बनवणार आहोत, त्याच्यामुळे मी शिमला घेतलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता माझी पेस्ट पण बनवून तयार झाली आहे. तर कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालूयात. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान गरम झालं की नाही ते चेक करायचं. तेल छान आपलं गरम झालं आहे. आता याच्यामध्ये कांदा घालूयात. मी कांदा देखील एक मध्यम आकाराचा उभा आडवा असा चिरून घेतला होता. प्युरी करायला मी कांदा वेगळा वापरला आणि हा थोडासा एक कांदा मध्यम आकारात चिरून घेतला आणि जी शिमला मिरची मी कट करून घेतली होती ती तेलामध्ये परतून घेऊयात. हलकासा स्मेल त्याचा जाईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायची आहे. पण मी जेव्हा ग्रेव्ही करताना कोणतेही मसाले भाजून घेतले नाही आहेत किंवा बॉईल करून घेतलेले नाही आहेत, त्याच्यामुळे ही भाजी जी आहे ती बनवायला थोडासा वेळ लागू शकतो, कारण मसाले आपल्याला पूर्णपणे छान तेलामध्ये परतवून घ्यायचे, त्याचा जो कच्चापण आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. तर आता इथे मी कस्तुरी मेथी घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपण अडीच चमचे लाल तिखट घालूया. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. वाटण बनवताना मी थोडं लाल तिखट आणि पनीर मसाल्याचा देखील वापर केलेला होता त्याच्यामध्ये.
तर आता आपण हा मसाला देखील याच्यामध्ये घालूयात. त्यामुळे तुम्ही पाहू शकता याचा रंग, मसाल्याचा जो रंग आहे तो देखील वाटताना छान झालेला आहे, म्हणजे अगदी लालसर रंग आलेला आहे. तर आता हे तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. आपण हे बनवताना आपल्याला जास्तीत जास्त वेळ, जितका वेळ आपल्याला हा मसाला परतता येईल तेवढा वेळ आपण परतणार आहोत. कारण का तर जर हा मसाला मी बनवताना कांदा भाजून घेतला असता किंवा बॉईल करून घेतला असता तर कदाचित थोडासा वेळ आपल्याला कमी लागू शकतो, पण इथे जास्त वेळ मी भाजून घेते तर त्याची स्मेल गेली पाहिजे आणि विकतसारखी सेम टेस्ट आपल्याला भाजीमध्ये उतरली पाहिजे. तर आवश्यकतेनुसार मी गरजेनुसार पाणी घालणार आहे आणि ते व्यवस्थित शिजवून घेणार आहे, तेलामध्ये परतवून घेणार आहे. एक पाच मिनटं मी छान तेलामध्ये परतवून घेणार आहे. जर असं खूप वेळ वाटतोय आपल्याला तर मग मात्र तुम्ही कांदा आणि हे काजू थोडेसे तेलामध्ये परतवून घ्या आणि मग त्याचं बारीकसर वाटण करून घ्या. तर काही जण पनीरमध्ये बेसन पिठाचा वापर करतात. नुसते जर आपण कांदा आणि टोमॅटोचीच जर प्युरी वापरली तर पाणी एकीकडे आणि कांदा टोमॅटोचं वाटण एकीकडे असं होऊन जातं. त्यामुळे त्याची एक प्रॉपर अशी कन्सिस्टन्सी विकतसारखी आपल्याला घरी आणता येत नाही. तर बेसन पिठाने देखील फारशी अशी टेस्ट आपल्याला पाहिजे तशी आणता येत नाही. तर काजूनी काय होतं की दोन्ही कांदा टोमॅटो आणि जे काजू टाकलेले असतात त्यामुळे त्याची जी ग्रे ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲज it is घट्ट तशीच राहते आणि विकतसारखी सेम आपल्याला टेस्ट देते. तर तुम्ही ते पाहू शकता त्याचा रंग चेंज झाला आहे आणि कन्सिस्टन्सी पण मी आवश्यकतेनुसार मध्ये मध्ये त्याच्यामध्ये पाणी देखील घालून मी ते खूप वेळ शिजवून घेते. तर आता आपले बऱ्यापैकी शिजून झालेत. मी असे पनीरचे क्यूब करून घेतलेले आहेत. तर आपण आता याच्यामध्ये घालूयात. तर तुम्ही ते पाहू शकता. तर मी यावेळेस जे पनीरचे क्यूब आहेत ते तेलामध्ये किंवा फ्राय वगैरे काही केलेले नाही आहेत. ॲज it is विकत आणून मस्त ते धुवून वगैरे मी क्यूब करून तेलामध्ये टा म्हणजे भाजीत टाकले घातलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घालू शकता. तर आता मी त्यातलेच एक दोन पनीर ठेवले होते ते वरतून खिसून घालणार आहे. म्हणजे आपल्याला मार्केट स्टाईल मस्त पनीर टिक्का घरच्या घरी आपला बनवून तयार होईल. तर तुम्ही ते पाहू शकता.
कशा पद्धतीने अशा पद्धतीने मी हे पूर्ण खिसून घातलेले आहेत भाजी. आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी देखील पाहू शकता, मस्त अशी घट्टसर बनून तयार होते. आणि ही थंड झाली की अजून ह्याची क कन्सिस्टन्सी जी आहे ती घट्ट बनते. चवीला देखील फार छान बनते. मेन म्हणजे विकतसारखी टेस्ट येते. आणि घरी केलेली भाजी सगळेच जण मनसोक्त आवडीने खातात. तिथं पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. तर इथे आपली भाजी बनवून तयार आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. तर तुम्ही पाहू शकता भाजी पण.